आंब्याची पानं तोडून त्याची सुंदर तोरणं दारावर छान शोभत होती. दारं जरी जुनाट असली तरी त्याला रंगवून त्यावर नक्षी काढून रेवाने ती छान सजवली होती. स्वतःच नवरी असली तरी हौसेने आणि उत्साहाने कामं पेलत होती ती. अगदी सडा, रांगोळी, दारातली प्राजक्ताची फुलं जमवून देवघरातल्या देवीसाठी सुंदर हार बनवून ठेवला. सगळी लगबग सुरूच. ते बघून जमलेल्या मावश्या आत्या म्हणत होत्या, पोरगी जाईल तर अवघड होईल गं बाई ह्या घराचं. झालं. आज देवब्राह्मण, परवा सुनं होईल अंगण. आईची साधारण साडी घालूनच रेवा देवब्राह्मणाच्या पूजेला बसली. आपल्या आईबाबांच्या परिस्थितीला ओळखून कधीही हट्ट न करणारी ही रेवा एका शाळेत नोकरी पण करत होती. मिळेल तो पगारही घरी देत होती. हाताशी आलेला पोरगा आजारानं गमावला होता. त्यात होतं नव्हतं ते सगळं गेलं होतं. ह्या दोन खोल्याचं घर आणि हे अंगणातलं किराणा दुकान ह्यावर सगळं सुरू होतं. दूरच्या नात्यात एक लग्नात रेवाला सासरच्यांनी बघितल्यापासून हा योग जुळून आला होता. दाराशीच लग्न करायचं ठरलं होतं. पण बैठकीत तीन तोळ्याचे पोहेहारावरून मोडायला आलं होतं. पण कोणीतरी मध्यस्थी करून दोन तोळ्यावर जमवलं होतं. तेव्हा मात्र रेवा म्हटली होती, मला पोहेहार नको, त्याऐवजी दोन सोन्याच्या बांगड्या करू. हिरव्यागार चुड्यासोबत पिवळ्याधमक सोन्याच्या बांगड्या तिने आपल्या सगळ्या मैत्रिणींच्या हातात पाहिल्या होत्या. तिला फार इच्छा होती तशा घालण्याची. ही बैठक ठरवून दोन महिने झाले आणि आज लग्न येऊन ठेपलं होतं. बारीक सनई सुरू होती. जातं, माठ, दारातला मांडव सगळं सजलं होतं. चला नवरीने चुडा भरून घ्या आधी, चला नवरीने चुडा भरून घ्या आधी, गुरुजींनी सांगितलं. सगळ्या बायकांच्या घोळक्यात ती येऊन बसली. आत्या म्हणाली, अगं तुझ्या बापाने सोन्याच्या बांगड्या केल्या ना तुला, त्या मागे घाल, मग तसा मग चुडा काढता येणार नाही. तसं तिला धस्स झालं. ती म्हणाली, हो आलेच घालून. ती स्वयंपाकघरात गेली. आई, माझ्या बांगड्या दे ना. आईने आवंढा गिळत तिच्याकडे बघितलं. त्या क्षणी तिला आई अधिकच केविलवाणी वाटली. आईने डबी लपवत हळूच फक्त बांगड्या दिल्या. ती घाबरतच बसली चुडा भरायला. आजूबाजूचे हात तिच्या सोन्याच्या बांगड्या बघत होते. जास्तच पिवळं दिसतंय सोनं. कोणी म्हणे दोन तोळ्याच्या नसतील गं, जास्त लागलं असेल सोनं. कोणत्या सोनाराकडे केल्या? ती अगदी कावरीबावरी झाली सगळ्या प्रश्नांनी. तेवढ्यात गुरुजींनी हाक मारली आणि ती सुटका झाल्यासारखी पळाली. नाजूक गोऱ्या हातावर चुडा अगदी सुंदर दिसत होता. स्वतःच काढलेली मेहंदी, त्या मेहंदीचा सुंदर सुगंध, पण ह्या पिवळ्या बांगड्या ती अस्वस्थ होत होती. कसं होईल लग्नानंतर? आपल्याला कोणी बांगड्यांचं विचारलं तर? तिला मध्येच घाम फुटायचा. आई बाबा दोघेही अपराधी असल्यासारखे बघायचे एकमेकांना. आज ती खूप सुंदर दिसत होती. स्वतः बनवलेलं रुखवत, सगळी बारीक सारीक तयारी. सोन्यासारखं आहे गं बाई लेकरू. पुण्यवान आहेत लोकं. त्यांना म्हणा, काय करता खऱ्या सोन्याला?
आजीचं असं वाक्य ऐकताच मायलेकींनी एकमेकींना बघितलं. फक्त आपल्या तिघांत असलेलं गुपित आजीला कळलं की काय? असं जर तिकडे काही कळालं तर वरात परत जाईल. बापाला पण धस्स झालं. पण आजी पुढे म्हणाली, आजकाल असे समजूतदार लेकरं राहिले नाही म्हणून म्हणते, सोनं काय करायचं? अशी सून मिळाली त्यांना. आजीचं वाक्य पूर्ण होताच सुटकेचा निश्वास सोडला तिघांनी. मुहूर्त घटिका आली आणि रेवाच्या डोक्यावर अक्षदा पडल्या. दिवसभर सगळी लगबग सुरू होती. नंदा, जावा जवळ येऊन बघू नवरीचा चुडा म्हणत त्या पिवळ्या बांगड्या बघून जात होत्या. त्या प्रत्येक क्षणी हिच्या काळजाचा ठेका चुकत होता. निघण्याची वेळ आली. आई-बाबांच्या गळ्यात पडून मनसोक्त रडून झालं. देवघरातल्या देवीला नमस्कार करून निघताना देवीला ठेवलेला चुडा पाहून ती म्हणाली, आता ह्या चुड्याची लाज तुलाच. सांभाळ आई जगदंबे. ती वळून बघत होती. आपलं गरीब माहेर, सुंदर प्राजक्ताखाली सजलेला मंडप, नक्षीदार लाकडी दरवाजात केविलवाणे अपराध्यासारखे उभे हतबल असलेले आपले आई-वडील. ती परत माघारी पळत आली. दोघांना घट्ट धरलं. माझी चिंता करू नका. मी बघेल सगळं. निश्चिंत राहा. दुसऱ्या दिवशी सगळे विधी झाले. त्याने रात्री तिला जवळ ओढलं. मला तुझे हे मेंदी भरले हिरव्यागार चुड्याचे हात बघू दे जरा मनसोक्त. जादू आहे तुझ्या हातात. त्याने ते हात निरखले आणि ओठावर ठेवले तशी ती शहारली आणि मनातून घाबरलीही. चुड्याचे हात बघताय की सोन्याच्या बांगडीचे हात बघताय? तो म्हणाला, चुड्याचेच गं. किती छान दिसतो हिरवा रंग तुझ्या हातावर आणि मुळात तुझं सगळं कष्टमय आयुष्य मला माहीत आहे. आई-बाबांना सावरून धरणारे हे हात फार सुंदर आहेत. ते माझं आयुष्य सावरायला आलेत हे भाग्यच ना माझं. तिला जाणवलं, हे बांगड्याचं दडपण आता नाही पेलू शकणार आपण. तिला एकदम रडूच आलं. त्याला कळेना काय झालं एकाएकी. शांत होत तीच बोलायला लागली. शांत होत तीच बोलायला लागली, तुम्ही रागावणार नसाल तर सांगते. आम्ही सोन्याच्या बांगड्या घेऊन घरी आलो. पण दुसऱ्या दिवशी बँकेवाले हजर. दादाच्या आजारात काही कर्ज उचललं होतं आम्ही. घरावर जप्ती आणतो म्हणाले. मला बांगड्या मोडाव्या लागल्या. आई-बाबांना माझं लग्न करणं मुश्कील होतं. पण ते पेललं कसंबसं. पण हे बांगड्यांचं ओझं नव्हतं पेलण्यासारखं. त्याने पिवळ्या बांगड्याला हात लावला. मग ह्या बांगड्या? ती म्हणाली, खोट्या आहेत आणि हे खोटं मनात मला त्रास देतंय. खरं ते तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही ठरवा मला नांदवायचं की नाही. तशी शालेय शिवाय शिकवण्या घेऊन पैसे कमवून लवकर करेन मी बांगड्या. पण तुम्हाला असं फसवलं आहे आम्ही. तो म्हणाला, तर मग पोलीसच बोलवायला हवे मला पकडायला. कारण एवढ्या सुंदर हातांना मी सोन्याच्या बांगड्यांची लाच मागितली. हे तर हातच सोन्याचे आहेत. तिने एकदम चमकून त्याच्याकडे बघितलं. त्याने तिचे डोळे पुसले. अगं वेडाबाई, असं म्हणत पहिल्या रात्री काहीतरी भेट द्यावी एकमेकांना. चल उद्या जाऊन अशाच डिझाईनच्या बांगड्या करून घेऊन येऊ. अगदी गुपचूप. आणि तू मला काय गिफ्ट दे सांगू? ती म्हणाली. काय? तो म्हणाला. असाच हिरव्यागार चुड्यासारख्या बांगड्यांनी भरलेले हात नेहमीसाठी माझ्या गळ्यात, जे किणकिण वाजत प्रेमाच्या गोष्टी बोलत जातील माझ्याशी. चालेल ना? ती लाजून गोरी
गोरीमोरी झाली. आता सारख्या त्या हिरव्या बांगड्या तिला प्रेमाची आठवण तर करून तर करून देतात, पण त्या सोन्याच्या बांगड्या तिच्या आयुष्यात सोन्यासारखं माणूस आल्याची कायम जाणीव करून देतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला काय वाटलं ते प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद आणि तुमची अशीच साथ लाभू द्या, सपोर्ट असू द्या, ही तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.